ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बदलापूर येथील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने पालकांसह नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून आरोपी अक्षय शिंदेला आज न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने आरोपीला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या आरोपी अक्षय शिंदेला आता न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका, अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांनाही आरोपी बनवण्यात आले आहे. पॉक्सो गुन्ह्यातील काही कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे. पोलिसांनी या तिघांना फरार आरोपी म्हणून घोषित केले आहे.
तिला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय पुढची कारवाई झाली?
आमचे जरा बूम बरोबर लगा आमचे. मोबाईल
कोर्टामध्ये एम सी आर झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी त्यांना पाहिजेत, मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ॲड केलेले कलम सहा आणि एकवीसनुसार. कलम सहा मागच्या एफ आरमध्ये लावला नव्हता, तो ॲड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ॲक्टनुसार ते सेक्शन सिक्स लावलेलं आहे.
सेक्शन सिक्स का सेक्शन सिक्स
पोलीस कोठडी पोलीस कोठडीची मागणी मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागील मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एम सी आरचा आणलेला होता.
सर, सेक्शन सिक्सचा महत्त्व काय आहे?
सेक्शन सिक्स.
त्याचं काय, किती वर्षाचे?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांनी वीस वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची आहे?
चौदा दिवसाची नाही.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.